बार्शी नगर परिषदेमध्ये 42 पैकी 23 जागा जिंकून आणण्याचा करिश्मा माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी केला आहे. भाजप नेते राजेंद्र राऊत यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन करत बार्शीकर आणि राजेंद्र राऊत यांचे अभिनंदन केले.
एक मिनिट होल्ड करा.
हो हो, द्या की. हो हो हो.
राजाभाऊ, अभिनंदन.
हो, आभारी आहे साहेब, आभारी. पत्रकार पण आहेत साहेब, बार्शीकरांचं पण अभिनंदन करा साहेब. 46 मतांना नगराध्यक्ष आले आणि सत्ता पण आली साहेब हं.
वा वा वा. बार्शीकरांचे अभिनंदन आणि राजाभाऊ राऊतांचं विशेष अभिनंदन. बार्शीकरांनी राजाभाऊंवर जो विश्वास दाखवला आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे आणि एक जबरदस्त विजय मिळालेला आहे. तो त्यांच्या कार्याला आणि मेहनतीला मिळालेला विजय आहे. खूप खूप अभिनंदन.
हो साहेब, हो साहेब, धन्यवाद बार्शीकरांचे. हो साहेब, हो साहेब, हो हो.
एकच नंबर.